भीमराजजी आव्हाड, त्याचबरोबर आदरणीय राहुलजी सांगळे यांचेही आमदार संग्राम भैया जगताप यांच्या वतीने सहर्ष स्वागत.
चला पिंट्या भोगाडे पालघर लाल फीत आत या. आकाश पगारे नाशिक जिल्हा ब्ल्यू फीत आत या.
संपलेल्या कुस्तीमध्ये निळा कास्ट्यूम परिधान केलेला निनाद वडरे सांगली विजय झाला. अभिनंदन पैलवान.
पिंट्या भोगाडे लाल फीत.
तुषार जाधव यवतमाळ लाल कास्ट्यूम, दिनेश काकडे मुंबई नगर निळा कास्ट्यूम.
चला
चला
यानंतर सचिन मुरकुटे अहिल्यानगर लाल फीत बांधून तयार राहायचं आहे. विजय धुळे रायगड ब्ल्यू फीत बांधून तयार राहायचं आहे.
संपलेल्या कुस्तीमध्ये माती आखाडा एक वरती निळी पट्टी परिधान केलेला हर्षवर्धन पठाडे विजयी. पुढील कुस्ती चला नामदेव केसरे मुंबई शहर लाल पट्टी विरुद्ध आकाश साठे अकोला निळी पट्टी.
माजी नगरसेवक पैलवान शिवाजीराव कराळे साहेब उपस्थित झालेले आहेत, त्यांचं स्वागत.
शहाऐंशी किलो माती आखाडा एक वरती नामदेव केसरे मुंबई शहर लाल पट्टी विरुद्ध आकाश साठे अकोला निळी पट्टी. लवकर आखाड्यावरती यायचे पैलवान.
माजी नगरसेवक पैलवान शिवाजीराव कराळे यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो.
तुषार तुषार आदोरकर, दिनेश, हा चालू करा.
चला नामदेव केसरे मुंबई शहर लाल पट्टी
संग्राम उडगे, नाशिक जिल्हा विजयी.
निलेशजी मदने खुर्ची लावायची का?
विरुद्ध आकाश साठे अकोला निळी पट्टी.
हात करा मग.
Akash Godke Ahilyanagar red costume, Yasin Shaikh Buldhana blue costume.
यानंतरची कुस्ती लावण्यासाठी आपल्या अहिल्यानगर पोलीस जिल्ह्याचे जिल्हा पोलीस अधीक्षक माननीय I P S अधिकारी राकेशजी ओला साहेब, हिंद केसरी पैलवान योगेशजी दोडके, महाराष्ट्र केसरी पैलवान सईदजी चौस यांनी यानंतरच्या कुस्तीसाठी आखाड्यावरती जायचं आहे.
आखाडा नंबर एक मॅट.
हॅलो, मॅट क्रमांक दोन वरती डॉक्टर मेडिकल टीम मॅट क्रमांक दोन वरती यायचे.
Akash Godke.
स्वयंसेवक मॅटवरती रक्त पडले तेवढं पुसण्यासाठी यायचे.
मात्याकडा दोन वर संपलेल्या कुस्तीमध्ये ब्ल्यू कास्टूम धारण केलेला आकाश पगारे नाशिक जिल्हा हा विजयी झालेला आहे. चला सचिन मुरकुटे अहिल्यानगर रेड कास्टूम.